अस्पृश्य लोकांना कायदेशीर स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याची जास्त जरुरी आहे. सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत तुम्हाला प्राप्त होत नाही तोपर्यंत कायद्याने कितीही स्वातंत्र्य दिले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. सारा हिंदू धर्म वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंनी वरिष्ठ वर्गाच्या संवर्धनाकरता रचलेला आहे. ज्या कारणामुळे अस्पृश्यता आणि जातीभेद हा आपल्यामध्ये शिरला त्या कारणाला आपण जबाबदार नसलो तरी जो जातीभेद आणि जी अस्पृश्यता नांदत आहे तिचा धिक्कार न करणे, ती आहे तशीच चालून देणे आपल्याला इष्ट नाही.
जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बहुजनांसाठी स्वराज्य निर्माण करणारे शूर पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र घटले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. असे विद्येचे महत्त्व पटवून सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या कार्यात सदैव त्यांच्यासोबत असणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. या देशातील आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि ज्यांच्या जयंतीचा उत्सव संपूर्ण जगभरात साजरा होत आहे त्यांचा गुणगौरव त्यांच्या कार्यातून असा करावा लागेल. मृतप्राय झालेल्या कोट्यावधी भारतीयात भरला ज्यांनी नवा प्राण, मृतप्राय झालेल्या कोट्यावधी भारतीयात भरला ज्यांनी नवा प्राण, काळारामाला घाम फोडून चवदार पाण्याला आग लावून पेटविले ज्यांनी मनुस्मृतीचे प्रत्येक पान, ज्यांच्या पुढे झुकते या देशातीलच नव्हे तर जगातील प्रत्येकाची मान, ते आहे प्रत्येकाचा स्वाभिमान, ते आहे प्रत्येकाचा स्वाभिमान. अशा विश्वरत्न dr babasheb ambedkar आणि त्याच मूर्ती माता रमाईंना माझा शतशः प्रणाम. नमस्कार. आजचा माझा विषय आहे आरक्षण समज गैरसमज. मित्रांनो, काही लोक म्हणतात तुम्हालाच आरक्षण का? वर्षानुवर्ष ज्यांना गावकुसा बाहेर टाकलं गेलं तुम्ही त्यांना विचारताय तुम्हालाच आरक्षण का? अहो, कुत्री मांजरं जिथलं पाणी पिऊन जायची त्या पाण्याला आमचा विटाळ व्हायचा, जिथला नैवेद्य कुत्री मांजरं खायची त्या मंदिराला आमचा विटाळ व्हायचा, आणि तुम्ही आम्हाला विचारताय तुम्हालाच आरक्षण का? गावकुसा बाहेरचं जिनं, गळ्यात मडकं, कमरेला डहाळ्या, आणि तुम्ही आम्हाला विचारताय तुम्हालाच आरक्षण का? काही जण म्हणतात आरक्षणाचा खूप फायदा झालाय तुम्हाला. होय, आरक्षणाचा खरंच फायदा झालाय. गावकुसा बाहेरचा गावात आला, शेणाचा हात पेराला लागला, ज्ञान वाढले, माणूस असल्याचा प्रत्यय आला, अभिमान स्वाभिमान शब्दांचे अर्थ कळले. होय, आरक्षणाचा खरंच फायदा झालाय. आरक्षणामुळे उच्च शिक्षण, उच्च शिक्षणामुळे बुद्धिबळ वाढले. पण आरक्षण नावाचं वावटळ संपूर्ण देशभरात फिरू लागलं आणि आरक्षणच अन्याय वाटू लागलं. काही लोकांचं म्हणणं आहे की आरक्षण हटवा आणि समान नागरिक कायदा लागू करा. त्यांना एवढं पण माहित नाही की आरक्षण आणि समान नागरिक कायदा यांचा तीळ मात्रही संबंध नाही. भारतामध्ये वेगवेगळ्या धर्मांमधलं लग्न, घटस्फोट, पोटगी, वारसा हक्क यांसाठी वेगवेगळे कायदे लागू आहेत आणि हे कायदे त्या त्या धर्मातल्या रूढी परंपरेवर आधारलेले. या सगळ्या धर्मांसाठी एक सारखा कायदा करणे म्हणजे समान नागरिक कायदा. आणि समान नागरिक कायद्यामुळे आरक्षण रद्द होते हा एक खूप मोठा गैरसमज आहे. दुसरा गैरसमज म्हणजे काही जण म्हणतात, तुमचं काय बाबा, तुम्हाला तर आरक्षण आहे म्हणून तर तुमचे लोक एवढे शिकतायत ना, तुमचं काय 50% मार्क पडले तरी पण कुठे नंबर लागतो, नोकरी मिळते. पण वास्तविक परिस्थिती ही आहे का? अहो, जीवघेणी स्पर्धा आहे, कष्ट करावं लागतं, अभ्यास करावा लागतो, अहोरात्र परिश्रम करावे लागतात आणि जर त्यातूनही नोकरी मिळाली नाही तर उपजीविकेची साधनं तरी कुठे आहेत? ना पारंपरिक व्यवसाय ना शेतीवाडी. असं काही ऐकलं ना असं संताप होतो, असं वाटतं किती जरी शिकलं, किती जरी अभ्यास केला तरी 50%च शब्द कानावर पडणार का? अहो, दलित समाजाचे कितीतरी नामवंत डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, एवढंच काय परदेशात शास्त्रज्ञ सुद्धा आहेत. मग आपण असं म्हणणार का की आरक्षण घेतलं म्हणजे त्याच्यात काहीच कॅलिबर नाही? आरक्षण हा प्रगतीचा एक मार्ग आहे, पण फक्त आरक्षणामुळेच प्रगती होते हा पण एक गैरसमज आहे. या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जी संधी दिली गेली ती संधी म्हणजे आरक्षण. आज 70 वर्षात आंबेडकरी समाजाने जी प्रगती केली ती फक्त आरक्षणामुळे नाही, तर हा समाज बाबासाहेबांच्या विचारसरणीवर चालतो, बाबासाहेबांना प्रमाण मानतो, शिकण्यासाठी, ज्ञान घेण्यासाठी सतत भुकेलेला असतो, शिकण्याची, संघटित होण्याची आणि संघर्षाची तयारी ठेवतो. तसं पाहिलं तर आरक्षणाची सुरुवात हजारो वर्षांपूर्वीच झाली होती, पण ती गरजेच्या आधारावर नव्हती, तर ती जन्माच्या आधारावर होती. शेतकऱ्याचा मुलगाच शेतकरी व्हायचा, राजाचा मुलगाच राजा व्हायचा, पुजाऱ्याचा मुलगाच पुजारी व्हायचा. मग त्यात त्याची गुणवत्ता पाहिली जात नव्हती, फक्त त्याने कोणाच्या पोटी जन्म घेतला एवढंच पुरेसं होतं त्याला आरक्षण मिळण्यासाठी. पण बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण हे जन्माच्या आधारावर नसून ते गरजेच्या आधारावर आहे. तसं पाहिलं तर इतर देशामध्ये पण आहेच ना आरक्षण. उदाहरण घ्यायचं म्हणलं तर अमेरिकेत कृष्णवर्णीय लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण आहे. संविधानात SC/ST समाजाला दिलं गेलेलं आरक्षण हे सामाजिक मागासलेपणावर आधारलेले आणि इथून पुढेही ज्या समाजाला आरक्षणाची गरज असणार त्या समाजाला आरक्षण मिळणारच. आणि ज्या दिवशी कोणत्याही समाजाला आरक्षणाची गरज नसेल त्या दिवशी हा भारत देश खऱ्या अर्थाने विकसित झालेला असेल. आरक्षण, आरक्षण, आरक्षण. आरक्षण कधीच नव्हता राजेशाही थाट. आरक्षण कधीच नव्हता राजेशाही थाट. आरक्षण म्हणजे बुडत्याला दिलेला मदतीचा हात. आरक्षण म्हणजे बुडत्याला दिलेला मदतीचा हात. भिवा म्हणे खाऊ नको तू लाचारीची भाकर, भिवा म्हणे खाऊ नको तू लाचारीची भाकर, आरक्षणाने दिला तुझ्या शिक्षणाला आधार. अहो, आरक्षण म्हणजे माणसाला माणसात आणण्याचा माझ्या भिवाचा घाट.
आरक्षण म्हणजे माणसाला माणसात आणण्याचा माझ्या भिवाचा घाट. आरक्षण कधीच नव्हता राजेशाही थाट. माणसाला माणसात आणण्याचा माझ्या भिवाचा घाट, माझ्या भिवाचा घाट. जय भीम.